तुमचा चातुर्मासाच्या एकूणच चार महिन्यामध्ये त्यातल्या त्यात पहिले दोन महिने तर पावसाळ्याचे जे आहेत ह्याच्यामध्ये कसं आहे, पूर्णपणे तुमचा अग्निमांद्य असतो, म्हणजे अग्नी एवढा प्रदीप्त नसतो किंवा तुम्हाला भरपूर भ खावं असं नाही आहे. लंघन म्हणजे तुम्ही कमी खा, हलका आहार खा, लिक्विड डाएटमध्ये खावा. उशिरा उठलं तर पित्त वाढणार आहे, दिवसा झोपलं तर पित्त वाढणार आहे, रात्री उशिरा जेवण झालं तर पित्त वाढणार आहे, रात्री उशिरा झोपलं तर पित्त वाढणार आहे. आयुर्वेदानं व्यायामाची डेफिनेशन काय सांगितले, शरीर आयास जननम कर्म व्यायाम उच्यते. लोकांना एक गैरसमज आहे की दही थंड आहे म्हणून उन्हाळ्यामध्ये सगळेजण दही खातात, पण तसं नाही आहे.
हो हो.
दही हे तिन्ही दोष वाढवणार आहे. तुम्हाला ताक घ्यायचंच असेल तर त्याला पर्याय की जेवढं दही आहे त्याचा चौपट पाणी किंवा सहा पट पाणी घालायचं आहे आणि मग त्याचं ते ताक केलं का नाही तर तुम्हाला ताक बाधत नाही.
नमस्कार, Four More Thoughts आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे चातुर्मास आणि आयुर्वेद. चातुर्मास म्हणजे काय आणि या काळात आहार विहार कसा असला पाहिजे, खाणं पिणं कसं असलं पाहिजे, काय खावं काय न न खावं, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर चातुर्मास म्हणलं की उपवास या काळात खूप वाढलेले असतात, मग हेच उपवास आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहेत हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे आपले आज गेस्ट असणार आहेत डॉक्टर निलेश पाटील सर, जे एम डी आयुर्वेद आहेत आणि त्यांना बारा वर्षाहून अधिक आयुर्वेदाचा अनुभव आहे. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या शोमध्ये.
नमस्कार, thank
sir, आता आपला हा आजचा विषयच असा आहे की चातुर्मास आणि आयुर्वेद, म्हणजे आयुर्वेदाची सांगड कशी असणार आहे या चार महिन्यामध्ये.
you.
मग सुरुवातीला आम्हाला एक्सप्लेन करा की चातुर्मास म्हणजे.
ठीक आहे. कसं आहे, आयुर्वेदामध्ये सहा ऋतू सांगितलेले आहेत, शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत. त्याच्यामध्ये वर्षा ऋतूपासून ह्या सहा ऋतूमध्ये कसं आहे, पहिले तीन ऋतू हे आदानकाल विसर्ग काल आहे की ज्याच्यामध्ये निसर्ग सगळी ताकद आपली काढून घेणार आहे. ग्रीष्म ऋतूच्या शेवटीला आपले निसर्ग ताकद काढून घेत असतो आणि त्याच्यानंतर ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्यानंतर आपला जो पावसाळा वर्षा ऋतू सुरू होते ना, ते वर्षा ऋतू शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, वर्षा आणि शरद हे चार महिन्याचा जो काळ आहे ना हा आयुर्वेदानुसार म्हणजे चातुर्मास असा पकडला आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये काय आहे की श्रावण भाद श्रावण भाद्रपद, अश्विन, कार्तिक ह्या चार हे ऋतू सहा आपल्या ह्याच्यानुसार मराठी कालगणनेनुसार हे आपले हे चार महिने आहेत. हे आता कसं आहे, देवशयनी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला भगवान विष्णू हे क्षीर समुद्रामध्ये निद्रावस्थेत गेले असतात.
हम्म. निद्रावस्थेत जातात.
आणि मग त्यामुळं ह्या चातुर्मासामध्ये काय सांगितलं की धार्मिक कुठली मांगलिक कार्य आपल्याला करायचे नाहीत, कारण देवाच्या विष्णूच्या अनुपस्थितीत आपल्याला कोणतीच काम करायचे नाहीत. हा काळ म्हणजे आपल्या दृष्टीनं चातुर्मासाचा काळ.
तुम्ही म्हणला की वर्षा ऋतू आणि शरद ऋतू या दो या दोन ऋतूंमध्ये हा चातुर्मासाचा काळ असतो.
चातुर्मास काळ हो,
मग कसं तुम्ही आयुर्वेदामध्ये एक्सप्लेन कराल की या ऋतूमध्ये आपण आहार कसा ठेवला पाहिजे?
बरोबर आहे.
कारण पावसाळ्याचाच हा सीझन असतो आणि नंतर मग थोडं थोडं थंडी सुरू.
थंडी सुरू होते. आता इथं कसं दिलंय की वर्षा उष्ण म्हणजे जेव्हा आपलं उन्हाळा संपणार आहे, म्हणजे शेवटचा म्हणजे वर वर्षा ऋतूच्या सुरुवातीलाच कसं होतंय, उन्हाळा संपलेला असतोय, पाऊस जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा आपल्या जमिनीवर पडणार आहे ना, तर बाष्पीभवन फक्त होत असतंय. आणि जे पावसाचं पहिलं पहिलं जे सुरुवातीचा काळ जो सांगितला आहे याच्यामध्ये आंबटपणा वाढलेला असतोय. आम्ल प्रकृती म्हणजे पाण्याचा गुणधर्माचा आंबट असतोय. त्यामुळे चातुर्मासामध्ये कसं सांगितलंय आयुर्वेदाने अध्यात्म हा सांगड कशी घातली, आयुर्वेदामध्ये अध्यात्मामध्ये सांगितले की चातुर्मासामध्ये एक उपवास करा किंवा पालेभाज्या खाऊ नका, दही खाऊ नका किंवा एक्स वाय झेड ज्या गोष्टी आहेत ह्याचा आता आयुर्वेदाच्या दृष्टीने जे काय संबंध आहेत ना ते तुम्हाला ह्यात सगळं ॲन्सर आयुर्वेदात मिळून जातील. वर्षा ऋतू ही चातुर्मासाची आपण जर सुरुवात जर पकडली तर त्याचा आधीचा ऋतू आहे ग्रीष्म ऋतू. ह्या ग्रीष्म ऋतूमध्ये भरपूर ऊन असतंय आणि अग्निमांद्य असतोय. म्हणजे कसं असतंय, बल कमी, म्हणजे आधीचा जो काळ आहे ना ह्याचा ग्रीष्म ऋतूचा एंड हा आधीच्या विसरकाळाचा जो एंड आहे ना इथं असं असतं की आता ताकद फार कमी आहे. म्हणजे निसर्गता ताकद लोकांना ग्रीष्म ऋतूमध्ये घाम जाऊन म्हणा ह्याच्यामध्ये कमी आहे समजा. आता तिथं सुरुवात होते पावसाळा. आता पावसाच्या सुरुवातीचं जे आंबटपणा पाण्याचा आहे आणि अग्निमांद्य, ग्रंथकारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचा चातुर्मासाच्या एकूणच चार महिन्यामध्ये त्यातल्या त्यात पहिले दोन महिने तर पावसाळ्याचे जे आहेत ह्याच्यामध्ये कसं आहे पूर्णपणे तुमचा अग्निमांद्य असतो. म्हणजे अग्नी एवढा प्रदीप्त नसतो किंवा तुम्हाला भरपूर भ खावं असं नाही आहे. म्हणून मग उपवास का सांगितलाय, उपवासाचा अर्थच आहे लंघन, म्हणजे तुम्ही कमी खा असं त्या आयुर्वेदाला असं म्हणायचं असतं.
तुम्ही आता म्हणला की या काळात पचनशक्ती कमी असते, मग ते आयुर्वेदानुसार पचनशक्ती जर कमी असेल मग कोणता आहार घेतला पाहिजे?
कमी असते, बरोबर आहे. आता कसं आहे, आयुर्वेद सांगतोय की इथं पचनशक्ती कमी आहे. मग आता पचन कोणताही अग्निप्रदीप्त करायचं तर पहिला आयुर्वेदाचा पहिला रूल आहे की लंघन. लंघन हा लंघन म्हणजे कसं आहे की कमी खाणं किंवा उपवास करणं असं नाही. लंघनचा अर्थ आहे की एक एक भुक्त किंवा आपल्याला जशी भूक लागते किंवा आम, समजा मी एखादा कोणताही पदार्थ खाल्ला आणि तो अनडायजेस्टेड स्वरूपात जर माझ्या शरीरात राहिला आणि जर आपल्याला कोणते छोटे मोठे आजार यायला लागले किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला आजार होतात म्हणजे सर्दी खोकल्यासारखे वगैरे, इथं पहिला रूल आयुर्वेदाने सांगितलं की ज्वराची पहिली ट्रीटमेंट आहे लंघन, म्हणजे तुम्ही कमी खा, हलका आहार खा, लिक्विड डाएटमध्ये खावा, की जो अन्नपदार्थ तुम्हाला पचणार नाही अशा पद्धतीचा आहार जर तुम्ही केला का नाही, म्हणजे ज्याच्यामध्ये दीपन पाचन म्हणजे जे अग्नीला प्रदीप्त करणारे, भूक वाढवणारे आणि हलका आहार असा सुपाच्य द्रव स्वरूपातला आहार किंवा थोडासा फल आहार जर घेतला तर आपल्याला ह्यात चातुर्मासामध्ये चांगला उपयोग होतो.
म्हणजे असं हेवी जेवण किंवा हेवी काही असेल पदार्थ ते खायलाच नाही.
हेवी जेवण तर नाहीच सांगितलं. लंग लंघन
म्हणजे मसालेदार वगैरे पदार्थ असतात अ, किंवा आपण म्हणू पिझ्झा, बर्गर असे पदार्थ.
हां, मसालेदार नाही, मसालेदार तर पदार्थ का खायचे नाहीत, कारण हा चातुर्मासामध्ये व वर्षा ऋतू वायूचं प्र प्रकोप वायूचा प्रकोप आहे आणि पित्ताचा संचय म्हणजे फक्त साठायला सुरुवात झाली आहे आणि प्रकोपावस्था आहे शरद ऋतूमध्ये पित्ताचा प्रकोपावस्था येते. मग आता जिथं वात वाढणार आहे, पित्त वाढणार आहे, अशा गोष्टीमध्ये आता समजा तुम्ही पिझ्झा वगैरे जे म्हणताय हे काय आहेत, कोरडे पदार्थ आहेत आणि ज्याच्यामध्ये मसालेदार पदार्थ आहेत हे पित्त वाढवणार आहेत. वात आणि पित्त वाढवणारे कोणतेही पदार्थ जर तुम्हाला खाल्ले तर नक्की तुम्हाला शरद ऋतूमध्ये म्हणजे शेवटच्या शरद ऋतूच्या म्हणजे ह्या चातुर्मासाच्या शेवटी जो शरद ऋतू येणार आहे इथं पित्त वाढणारच आहे तुमचं आणि पित्त वाढलं की तुम्हाला पित्ताचे सगळे आजार होणार. त्यामुळे मधल्या ह्या चातुर्मासामध्ये वात वाढवणारे पदार्थ, वातुळ पदार्थ आणि पित्त वाढवणारे मसाल्याचे पदार्थ हे तुम्हाला शक शंभर टक्के वर्ज्यच करायचे.
म्हणजे जर वात वाढवणारे आत्ता आपण पदार्थ खाल्ले तर ते त्याच्यानंतर परिणाम त्याचा पित्त प्रकृतीवरती जास्त होऊ शकतो असं काय?
नाही, असं नाही. आता कसं आहे, वात वाढवणारे पदार्थ म्हणजे जे कोरडे पदार्थ आहेत त्याच्याकडनं आपल्याला जास्त पोषण मूल्य मिळणार नाही. आणि राहिला प्रश्न काय, सगळे आता जे पदार्थ आपण जे आता खातोय त्याच्यामध्ये मसाले वापरले जातोय किंवा पित्तवर्धक आहार विहारच खातोय किंवा आपलं लाईफस्टाईल पण आता पित्तवर्धकच आहे. आयुर्वेद म्हणतोय की सकाळी लवकर उठा, उशिरा उठलं तर पित्त वाढणार आहे, दिवसा झोपलं तर पित्त वाढणार आहे, रात्री उशिरा जेवण झालं तर पित्त वाढणार आहे, रात्री उशिरा झोपलं तर पित्त वाढणार आहे. तुम्ही या चार महिन्याच्या काळामध्ये हे सगळे पित्तवर्धक आहार आणि वायूशिवाय पित्त कसं आहे, पित्त पंगू आणि कफ पंगू आहेत, हे स्वतः काय काम म्हणजे स्वतः इथून तिथं जाणार नाहीत, कोण तर त्याला धरून नेणार आहे. मग हे वाढलेत, पण आता वाढलेल्यानंतर या स्थानातून दुसऱ्या स्थानात घेऊन जायचं काम हे वाताचं आहे. त्यामुळे वायू आणि पित्त, वायू आणि पित्ताचा संग झाला की तुम्हाला कोणतेही आजार शरद ऋतूमध्ये तुम्हाला जे आजार आहेत ना ते तुम्हाला नक्की दिसू शकतात.
हां. मग ते प्रकृती असतात प्रत्येकाच्या, असं म्हणतात की वात प्रकृती असते, पित्त प्रकृती असते आणि कफ प्रकृती असते.
हां,
या तीन प्रकृतींना हा चातुर्मासाचा काळ कसा त्यांनी त्यांचा आहार असला पाहिजे किंवा त्यांची लाईफस्टाईल कशी असली पाहिजे?
बरोबर. चातुर्मासामध्ये कसं आहे, कफ प्रकृतीची लोक आहेत हे ऑलरेडी कफ प्रकृतीच्या लोकांना चातुर्मासामध्ये थोडा लंग लंघन नाही केलं तरी म्हणजे उलट चातुर्मासामध्ये कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा मेदस्वी व्यक्तींनी ज्यांना फॅट आहे अशा व्यक्तींनी शंभर टक्के तुम्हाला चातुर्मासामध्ये लंघन किंवा एक टाईम आहार, फल आहार आणि एक टाईम तुम्हाला रेग्युलर जे उपवासाचे पदार्थ खातोय ते. पण उपवासाचे पदार्थ म्हणजे लोकांच्या समोर एकच येते की खिचडी म्हणजे एक साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे पदार्थ, वेपर्स, हे उलट हे भारतीय पदार्थ नाहीच आहेत. आणि दुसरं म्हणजे काय होतंय, हे जड पदार्थ आहेत, वातू हे उलट तुमच्या शरीरामध्ये जडत्व आणतात, उलट तुम्हाला सुस्ती आणतात. जिथं सुस्ती आली की तुम्ही आणि शरीरामध्ये चरबी वाढवतायच अशी कंडिशन होते. कफ कफ प्रकृतीच्या माणसानं शंभर टक्के लंघन म्हणजे उपवास करावा. पित्त प्रकृतीच्या माणसानं पित्त कमी करणारं द्रव आहार किंवा असे तुम्हाला फ्रूट्स घ्यायला पाहिजेत की जे पित्त वाढवणार नाहीत. आणि वातुळ प्रकृतीच्या माणसांना कसं आहे माहिती आहे का, त्याची ऑलरेडी शरीरामध्ये एनर्जी कमी असते, त्यामुळे वातुळ प्रकृतीच्या माणसानं नक्की तुम्हाला जमेल असा उपवास करायचा आहे किंवा सोसेल असा उपवास करायचा आहे. मी चारही महिने किंवा पूर्ण तीस दिवस श्रावणी करतो, हे वातुळ प्रकृतीच्या माणसांना थोडं एनर्जीच्या लेवलनं थोडं थोडंसं त्रासदायक होऊ शकतं.
तुम्ही जर म्हणजे आम्हाला थोडं एक्सप्लेन कराल का की म्हणजे वात प्रकृतीची जर व्यक्ती असेल तर ती कशी असू शकते, पित्त प्रकृतीची व्यक्ती असेल तर ती, आणि कफ प्रकृतीची?
हां, सिंपल गोष्ट आहे. वात प्रकृतीची माणसं काटकोळे असणार की त्वचेला कोरडेपणा येत असणार आहे. पित्त प्रकृतीच्या माणसंही मीडियम असं आपण म्हणू शकतो. आणि हत्ती जर विचार केला की तो कफ प्रकृतीचा माणूस असं. आणि मेंढी जी असतात म्हणजे जे बकरी मेंढी वगैरे आहेत ना, ह्या वात प्रकृतीच्या की ज्या चंचल असतात. वात प्रकृतीची माणसं ही चंचल आहेत, बारीक आहेत, कुरळे केस आहेत, चेहरा म्हणजे त्वचा निस्तेज असू शकते. कफाचं बरोबर उलट आहे, ते हत्तीसारखं हळूच चालणार, स्निग्ध केस स्निग्ध असणार आहे ते, पण ते काम ते थोडं आळशी स्वरूपाचे असे असतात. म्हणजे लवकर ते एखादं काम करतील, ते परफेक्ट काम करतील, पण उशिरा घेणारे असे कफ प्रकृतीचे आहेत. आणि पित्त प्रकृती म्हणजे क्रोधी, म्हणजे मीडियम साईज आहे पण क्रोध येणारं, चटकन राग येणारे असे पित्त प्रकृतीचे लोक आहेत. मग ते आता कसं आयुर्वेदामध्ये नुसतं प्रकृती परीक्षण करायचं म्हटलं तर जवळजवळ एकशे तीस एकशे चाळीस क्वेश्चनर आहेत. ते सगळा जर विचार केला मग त्याचे केस कसे, डोळे कसे, दात कसे, नखं कसे, असं सगळं पूर्ण विचार केला तर मग प्रकृती ठरणार.
हां, हां.
पण ओव्हरऑल विचार करा की बकरी असतात, चंचल असतात, ते वात प्रकृती, हत्ती असतो कफ प्रकृती, असा एक ढोबळमानाने विचार करू शकतो. पण असं नाही आहे की ही प्रकृती म्हणजे असं हिस्ट्री घेतली की मग वात पित्त पित्त कफ असे पण कॉम्बिनेशन्स पण आपल्या शरीरामध्ये दिसतात.
म्हणजे कॉम्बिनेशन पण आहे.
आत्ता तसं दिसतं.
मग आता तुम्ही म्हणला की या काळात उपवासाचं असं प्र-, अशा प्रकारे करू शकते प्रत्येक वेगवेगळ्या प्रकृतीने, पण मग उपवास करावाच का, किंवा मग करावा तर का करावा या काळात?
बरोबर आहे,
कारण खूप म्हणजे धार्मिक बाजूने विचार केला तरी या काळात प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळे उपवासाच्या पद्धती आहेत किंवा वेगवेगळे उपवास आहेत, ते का आता त्याच काळात का असे असतात?
बरोबर आहे. हां, याच काळात मगाशीच आपलं तसं उत्तर काय झालंय की अग्निमांद्यच आहे. या काळामध्ये तुम्हाला जे काय खाताय ना हे पचत पचणच कमी, थोडं पचायला जडच होत असतंय. त्यामुळे उपवास हा का सांगितला आहे की तुम्हाला खाल्लं की ते पचायला पाहिजे, आणि जर ते पचत नसेल, अग्निमांद्य असल्यामुळे पचत नसेल तर तुम्हाला तेच अनडायजेशन स्वरूपात म्हणजे आयुर्वेदानुसार आम या स्वरूपात ते साठून राहणार आहे. आणि जिथं आम आहे का नाही, आम हा असा संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये तापापासून कॅन्सरपर्यंत सगळे रोग यात बसू शकतात. म्हणजे इवन बारीक ताप, मला काल भिजलो आणि मला अन्न पचलं नाही तरी ताप येऊ शकतोय. आणि सतत वर्षानुवर्ष मी अनडायजेशन फूड माझ्या शरीरात ठेवत असेल किंवा आम कंडिशन माझ्या शरीरात असेल तर तुम्हाला ज्वरापासून कॅन्सरपर्यंत मोठे आजार होऊ शकतात. त्यामुळं कसं आहे, आपण इतके आहारी गेलोय अन्नाच्या, म्हणजे जिभेवर कंट्रोल नसल्यामुळे अन्नाच्या आपण आहारी गेलोय. त्यामुळे वर्षातनं एक दोन महिने एक मिनिमम चातुर्मास राहू दे, फक्त श्रावणी जरी एक वर वर्षाचा विचार केला, एक महिन्याचा विचार केला तर पूर्ण श्रावणी काहीच जमत नाही तर इथे एकूण आठ एकादशी येतात, ते त्या एकादशी तर तुम्ही फॉलो जरी केलं तरी भरपूर आपल्याला फायदेशीर होऊ शकतं.
आता असं एक आहे की या काळात व्यायाम करू नये असं बरेच जण म्हणतात, मग त्याचा काय संबंध?
बरोबर बरोबर आहे. आयुर्वेदानं व्यायामाची डेफिनेशन काय सांगितले, शरीर आयास जननम कर्म व्यायाम उच्यते. म्हणजे ज्या गोष्टीमुळे आपल्या शरीराला त्रास होतोय किंवा थोडंसं थकवा जाणवू शकतोय अशा गोष्टीला व्यायाम म्हटलं आहे. आता व्यायाम करायचं नाही ह्याचं म्हणजे ग्रंथकारांनी तसं म्हटलं की व्यायाम करू नका, चातुर्मासातच करू नका, याचं पण कारण आहे. कारण चातुर्मासामध्ये मगाशी म्हटलं तसं बल कमी असतं. म्हणून बघा जैन मुनी किंवा आता दत्त परंपरेतले दत्त परंपराचे जे नर्मदा परिक्रमा करणारे जे लोक असतात ना, तर ते ज्या जागे आहेत तिथंच ते चार महिने थांबत असतात. जैन मुनी जिथं असतात तिथं एका ठिकाणी थांबतात. याचा अर्थ काय, तुम्हाला आता प्रवास नाही करायचा, कारण प्रवासानं बल बलक्षय होतोय आणि हा काळ असा आहे की बलक्षय करणार आहे, त्यामुळं व्यायाम करायचा नाही. आणि आयुर्वेदामध्ये व्यायामाचं कॉन्ट्राइंडिकेशन, कोणी व्यायाम करू नये ह्याच्यामध्ये पहिला शब्द दिला की वातपित्त असणारे रोगी, ज्यांचं बलक्षय असणारे रोगी आणि अग्निमांद्य असणारे म्हणजे अजीर्ण असणारे रोगी, हे तीन तर कॉन्ट्राइंडिकेशन सांगितलेत ज्यांना व्यायाम करू नका, म्हणजे इतर वेळेला पण करू नका. मग आता अजीर्ण होते म्हणजे काय, हे इथं ऑलरेडी अग्निमांद्य आहे, कारण आता अग्नी कमीच आहे या चातुर्मासामध्ये. आता अग्निमांद्य आणि मला जिभेच्या ह्याच्यामुळं किंवा खाल्लं मी, खाऊन टाकलं, एखादी गोष्ट माझ्या समोर आली मी खाल्ले, तर आता त्याच्यामुळे काय होणार आहे, त्याचा द अग्निमांद्य आणि मी एखादी गोष्ट खाल्ली तर ती पचणार नाही, ती अजीर्णामध्ये जाते. आणि जर माझ्या शरीरात ऑलरेडी एखादी गोष्ट अजीर्ण स्वरूपात आहे आणि मी जर व्यायाम केला तर अनडायजेस्टेड फूड तुमच्या रक्तवाहिन्यातून सर्व सांध्यांमध्ये जातो, तिथं आमवात नावाचा आजार होतो. तेच जर एखादं हृदयाकडे गेलं, चिकट कफासारखा हृदयाकडे एखादा गोष्ट गेली तर हृदयाचे हृदयाचे रोग होतात. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला कडक भूक पाहिजे आणि जे कालचं अन्न खाल्लंय ते जर पचत असेल तुम्हाला रोजच्या रोज तर तुम्हाला व्यायाम करायला इथं मुभा आहे, नाही तर चातुर्मासामध्ये तसं शक्यतो कष्टदायक व्यायाम नाही सांगितला. मग तुम्हाला एका ठिकाणी बसून प्राणायाम किंवा योगासन तेवढं करू शकताय, तसं करू शकता, योगासन करू शकताय.
म्हणजे चातुर्मासात योगासन आपण ट्राय करू शकतो, फक्त हेवी एक्सरसाइजेस असतील तर त्या नाही करायच्या.
हेवी एक्सरसाइज नाही चालणार, नाही चालणार.
आता म्हणजे तुम्ही हे पण सांगितलं की सगळ्या आजारांचं मूळ हे आपल्या पोटात आहे किंवा आपण जे काही अन्न खातो त्याच्यामध्ये, साधा ताप असेल त्याच्यापासून कॅन्सरपर्यंत सगळे आजार जे होतात ते पोटात जे आपण अन्न घालतो त्याच्यातूनच होतात.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, हो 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 हां हो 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 हो
आता आपण जर तर खा जे अन्न खातो त्याच्यावरच बोलायचं झालं तर कांदा लसूण या काळात वर्ज्य केला जातो, याचं कारण काय असू शकतं?
हं. बरोबर. आता कसं आहे, कांदा लसूण या काळामध्ये वर्ज्य करायचं खरं कारण काय, कांदा आणि लसूण हे दोन्ही उत्तेजक द्रव्य आहेत, उष्ण तीक्ष्ण द्रव्य आहेत आणि दुसरं म्हणजे ते आयुर्वेदानुसार काम उत्तेजक आहेत. आता आपल्याला या चार महिन्याच्या काळामध्ये कसं आहे, खरं तर उपवासाचा अर्थ आपण जेवणाच्या स्वरूपात घेतो ते आपण भोगी लोक आहे समजा. योगी लोकांचा डोक्यात काय असतं की उपवासाचा अर्थ काय, उप म्हणजे संस्कृतमध्ये बसणं, वास म्हणजे देवासमोर, मला देवाच्या सानिध्यात किंवा संत लोकांच्या सानिध्यात किंवा चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये आम्ही जाऊन बसणं किंवा एखाद्या संत लोकांच्या शे आपण तिथं बसणं राहू दे, त्यांची संगत जरी केली, चातुर्मासामध्ये खरं काय सांगितलंय, संत लोकांची सेवा करणं, त्यांच्या सानिध्यात राहणं, देवाचं जास्त करा. कारण सगळे आता सण सगळ्या ह्याच्यामध्ये येतात बघा की आपले ही पूजा करा ते म्हणजे सगळ्या पूजा अर्चा ह्या ह्याच्यात आहेत.
हो.
तर ती जे आहे ना, तर तोच इथं मतितार्थ घेतलेला आहे की तुम्हाला उपवासार्थ तिथं बसणं, जास्तीत जास्त वेळ जर मला समजा एखादं दत्तपुराण मला वाचायचं आहे आणि मला एक चार तास सहा तास लागणार आहेत, तर कसं आहे माहिती, कांदा लसूण घेतले हे उत्तेजक द्रव्य आहेत आणि त्याच्यामुळे मग कांदा लसूण वर्ज्य करा म्हणतात की उत्तेजना या आणि ब्रह्मचर्य फॉलो करा हे चार महिन्यामध्ये खरं तर थोडं अशक्य वाट अशक्य आहे आत्ताच्या ह्याच्यात, पण ब्रह्मचर्य फॉलो करा म्हणजे तुमचं कसं असतं, शुक्रधातू आयुर्वेदानुसार काय सांगितलं आहे, शुक्रधातूचा क्षय झाला की शरीरामध्ये बलक्षय होतो. इकडं निसर्गता बलक्षय आपला होणार आहे, आपण आणखी शुक्रधातू बाहेर काढला तर आपला आणखी बलक्षय होणार आहे आणि क्षय झाला तर तुम्ही एका ठिकाणी चित्त देऊ शकत नाही. बलक्षय जास्त व्हायला लागला, शुक्रक्षय जास्त झाला की आयुर्वेदानं सांगितलं की मनावर थोडं मनाचं ताकद कमी होते असं समजा. मग आपल्याकडे आता मला देवाचं करायचं आहे आणि मला तेवढी ताकद पण पोचत नाही आणि माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, तर त्याच्यासाठी कांदा लसूण खरं तर वर्ज्य करायला सांगितलं.
त्यानंतर असं विचारायचं की काही जण म्हणतात की दही पण या काळात खाऊ नये, म्हणजे ते पित्त वाढतं यासाठी म्हणतात की याच्यासाठीही काही वेगळं कारण आहे?
बरोबर. कसं आहे, पित्त वाढता हा क्वेश्चन आहेच आहे. दही कसं आहे माहिती आहे का, दही वर्ज्य असायचं कारण दह्याचा स्वतःचा गुण आहे, लोकांना एक गैरसमज आहे की दही थंड आहे म्हणून उन्हाळ्यामध्ये सगळेजण दही खातात, पण तसं नाही आहे.
हो हो.
दही हे तिन्ही दोष वाढवणार आहे, दही हे तिन्ही दोष वाढवणार आहे. मग आता तिन्ही दोष वाढवणार आणि जर इतर गोष्टीचा विचार केला तर पूर्वी कसं, आता पूर्वी फ्रीज वगैरे नसायचे, त्या काळामध्ये दही किंवा दुधाचे पदार्थ हे लवकर खराब व्हायचे. आता आता तो फ्रीजची कंडिशन आल्यामुळे तुमचं आता दही एवढं काय लगेच खराब होत नाही किंवा त्यामुळं, पण पूर्वी तो एक इश्यू होता. आणि दही हे तिन्ही दोष वाढवणार असल्यामुळं, पित्त वाढवणार असल्यामुळं, आणि दुसरं म्हणजे तुम्ही चातुर्मासाची सुरुवातच पावसानं होते, तुम्ही सतत दही वगैरे खाल्लं तर ज्यांना कफ प्रकृतीचे लोक आहेत त्यांना सर्दी खोकला यायचे चान्सेस तसे जास्त असतात.
हो.
त्या हिशोबानं ते दही बंद आहे. म्हणजे ते एक तर लवकर आंबू आंबट असेल पूर्वी, सर्दी वगैरे सतत होते असं आहे, आणि दही हे तिन्ही दोष वाढवणार असल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये ते कोण मग तिन्ही दोष वाढवले म्हणजे तिन्ही दोषाचे रोग तुम्हाला होऊ शकतात.
हम्म. रोग होऊ शकतो.
त्यामुळे ते चातुर्मासामध्ये तसं वर्ज्य सांगितलं.
दही अवॉइड केलं पाहिजे जास्त करून.
हा, नक्की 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 अवॉइड केलं पाहिजे.
आता दही जर अ, उष्ण आहे, पण असं पण आहे ताक थंड आहे.
वातुळ प्र हां. नाही, ताक पण कसं आहे, दही दही उष्ण, ताक त्याच्यापेक्षा थोडं पाणी घालून केल्यापासून अनुष्ण आहे.
ताकाचे पण हं.
तुम्हाला ताक घ्यायचंच असेल तर त्याला पर्याय की जेवढं दही आहे त्याचं चौपट पाणी किंवा सहा पट पाणी घालायचं आहे आणि मग त्याचं ते ताक केलं का नाही तर तुम्हाला ताक बाधत नाही. आणि त्यात आणि मग बाधत नसेल तर तुम्ही धने, जिरे, ओवा, कढीपत्ता असे थोडेसे अशा टाईपचे मसाल्याचे पदार्थ जे घातले तर तुम्हाला दही बाधणार नाही किंवा ताक पण बाधणार नाही.
हां. म्हणजे ताक थंड आहे असं काही नाहीये.
नाही नाही, ताक थंड आहे असं नाही आहे.
म्हणजे अ, आणि एक म्हणलं जातं की या चातुर्मास या काळात नॉनव्हेज खाऊ नये. मग त्यासाठी पण कशासाठी म्हणजे ते बंद करा?
बरोबर आहे की आता चातुर्मास मध्ये नॉनव्हेज खाऊ नये काय याचा आन्सर आपल्या आता ह्या पंधरा वीस मिनिटात दोन तीनदाच गेलंय की भूक नसते.
हां.
आता भूक नाही आहे आणि नॉनव्हेज काय पचायला जड आहे.
भूक नसते.
आता तुम्ही जर याचा अध्यात्म याचा विचार केला तर बघा, माशांचा प्रजननचा काळ हा वर्षा ऋतू म्हणजे हा चातुर्मासाचे पहिले सुरुवातीचे थोडे दिवस म्हणजे एक दोन महिने पकडा.
हां.
आता इथं त्यांच्या प्रजनन अवस्था आहे, कोळी लोक सुद्धा जात नाहीत मासा मासे पकडायला ह्या पावसाळ्यामध्ये जात नाहीत, कारण त्यांच्या पण जीवाला धोका आहे आणि माशांचा प्रजनन काळ आहे. म्हणून बघा निसर्गाने प्रत्येक जीवाचा विचार केला आहे. माशांच्या प्रजनन काळामध्ये पाऊस पडत असल्यामुळं कोळी लोक तिथं जात नाहीत, त्यामुळे त्यांची शिकार होत नाही, मग मासे मिळणार नाहीत.
हो.
आणि जर बकरी किंवा इतर जे नॉनव्हेज पदार्थाचा असा विचार केला तर हे पण कसे आहेत माहिती आहे काय, चातुर्मास हा काय आपल्याला अहिंसावादी असा जर विचार केला की आपल्याला आता मला माझ्या मनामध्ये सगळ्या सत गोष्टी यायला पाहिजेत असं जर आपण विचार करतोय आणि अहिंसावादी आपण असेल तर एका जीवाची हत्या करून तुम्ही देवासमोर देवापर्यंत पोहोचू शकत नाही. शेवट सनातन धर्मामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये आपण काय विचार करतोय की आम्ही सगळं चांगलं वागतो, चांगलं बोलतो, चांगलं हे करतो, हे कशासाठी करतोय तर हे मोक्ष प्राप्तीसाठी करतोय. आता मोक्ष प्राप्तीसाठी आपल्याला तिथं जायचं आहे किंवा त्याचा विचार जरी आपल्याला करायचा आहे आणि एखाद्याचा जीव घेऊन जर आपल्याला एखाद्याचा जीव घेऊन माझं चांगलं होत होतंय असं आहे काय तर असं अजिबात नाही.
बरोबर.
त्यामुळे चतुर्मासामध्ये नक्की नॉनव्हेज. बरं, दुसरा एक क्वेश्चन आहे की नॉनव्हेज खायला पूर्वी नॉनव्हेज कसं खात होते म्हणजे काय की त्याला फक्त अळणी किंवा इन जनरल घरचे म्हणजे घरचे मसाले वापरायचे. आता तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथं नॉनव्हेज होतंय चांगलं लागतंय टेस्टी तिथं जावा, ते दिसायला लाल असतं म्हणजे एक तर काय त्याला प्रचंड मसाला वापरला जातो, अजिनोमोटो वापरला जातो. आता मसाला काय आहे, मसाला हा पित्त वाढवणार आहे. नॉनव्हेज खाण्याचं इन जनरल आपण विचार करू की का सांगितलं असेल मे बी की हा सगळं पित्तवर्धक त्या नॉनव्हेज बरोबर पित्तवर्धक आहार येणार आहे.
बरोबर.
आणि दुसरं कसं आहे, नॉनव्हेज खाणारे प्रत्येक व्यक्ती हा म्हणजे कसं आहे तामसिक, राजसिक, सात्विक आहे.
तुम्ही रजतम वाढवला म्हणजे एखादा नॉनव्हेज पदार्थ आपण खातो तर आपल्या शरीरामध्ये तामसिक गुण वाढतात. तामसिक गुण वाढल्यामुळे काय होतंय, हिंसा हिंस हिंसक प्रवृत्ती आपोआपच तयार होते आपली. आपण जे खातो ते म्हणजे पेराल ते उगवेल, तसं आपण नॉनव्हेज खाल्लं तर आपल्या प्रकृतीमध्ये पण आपल्याला हिंसक प्रवृत्ती येते.
बरोबर.
त्यामुळे मग ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला देवधर्माचं सगळं करायचं आहे, सत्पुरुषांच्या जवळ जायचं आहे, सत्संग करायचा आहे. मग अशा वेळेला आपल्या मनातच काय येऊ नये, तामसिक गुण येऊ नये म्हणून पण नॉनव्हेज बंद. असे दोन तीन त्याचे अर्थ आहेत की नॉनव्हेज बंद करण्याचं कारण हे तीन चार आहेत.
बरोबर आहे. आता आपण बघतोय की या काळात आहे पावसाळा असल्यामुळे सर्दी खोकला हे आजार होतच असतात, पण त्याचबरोबर सांधेदुखीचा पण या काळात त्रास जास्त वाढतो.
हम्म. बरोबर. बरोबर आहे की पावसाच्या सुरुवातीला मगाशीच म्हटलं तसं प- वर्षा ऋतूची सुरुवात किंवा एकूणच वर्षा ऋतूमध्ये का नाही वाताचा प्र वात वातवृद्धीचा काळ आहे.
हां.
पित्त संचय आणि वाताचा प्रकोप अवस्था आहे. एकदा वाताचा प्रकोप झाला तर आपण बोलीभाषेतच संधिवाताचं नावच काय, सांध्यांना होणारा वाताचा आजार. किंवा उलटे एक विचार करू शकतो की वाताचा गुण आहे तत्वृक्ष लघु शीत. बाहेर वातावरण पावसाळ्यामध्ये थंड वातावरण येतं, थंड वातावरण असल्यामुळं शरीरामधला विकृत वात वाढतो. आता शरीरातला विकृत वात वाढला की तो पहिला कोरडं कोणाला आणणार आहे, तो सांध्यांमध्ये किंवा हाडांना कोरडेपणा आणणार आहे आणि संधिवात होणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात संधिवात वाढतो. किंवा आपण उलटा असा विचार करू शकतो की मला अनडायजेशन आहे, मला भूक कडक नव्हती तरी पण मी जड पदार्थ खाल्ले जे थोडेफार वातुळ असतील, मी जड पदार्थ पण खातोय आणि प्लस व्यायाम करतोय, तर मगाशी म्हणलं तसं तो जड पदार्थ हा व्यायाम केल्यामुळं शाखेमध्ये कोष्ठातून अनडायजेस्टेड फूड शाखेमध्ये म्हणजे आपल्या सांध्यांच्या रक्तवाहिन्याकडे जातोय आणि त्यामुळे पण संधिवात होता, तो आमवात नावाचा आजार. म्हणजे दोन्हीमध्ये संधिवात आणि आमवात दोन्हीमध्ये सांधे दुखतात हे तर फिक्स आहे.
हां. पण अ, आता जर संधिवात वाढतोय किंवा काय, मग याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा लाईफस्टाईल कशी असली पाहिजे? संधिवात होऊ नये म्हणून काही करू शकतो का?
बरोबर आहे. आता कसं आहे, संधिवात होऊ नये जर विचार केला, आयुर्वेदानुसार विचार केला की वाताचं वर्षा ऋतूमध्ये वात वाढणार आहे तर सांध्यांना तुम्हाला ते कोरडेपणा येतोय, संधिवातामध्ये कोरडेपणा येतोय. मग आता याला तेलकटपणा आणायचा आहे, तर तेलकटपणा आणायचा आहे म्हणजे तुम्हाला तेल लावणं, सांध्यांना तेल लावणं. अगदी जर समजा तुम्हाला वाटलं की त्वचा खूपच कोरडी आहे तर तुम्ही इव्हन तूपही लावू शकताय, पंचकर्मातला बस्ती नावाचा प्रकार करू शकताय, नस्य करू शकताय, कानामध्ये तेल घालू शकताय. एन केन प्रकारे चा सर्व स्रोतसामधून तुम्ही तेलाचं इंट्रोड्यूस बॉडीमध्ये केलं तर तुमचा संधिवात नक्की आटक आटोक्यात येऊ शकतोय.
आणि या काळात बघितलं तर त्वचा रोग अ, ते सुद्धा जास्त वाढलेले असतात, ह्युमिडिटीमुळे असेल किंवा वातावरणातील बदल.
बरोबर. बरोबर आहे, ह्युमिडिटीमुळेच आहे. कारण कसं होतंय, उन्हाचं ऊन उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला, पावसाळा सुरू झाला की बाष्पीभवन होतं जमिनीमध्ये. पाऊस जेव्हा फर्स्ट टाइम पडतो ना तेव्हा बाष्पीभवन होतं, बाहेरचं वातावरण थोडंसं कोंदट म्हणजे तशा टाईपचं ह्युमिडिटी टाईप होतं आणि त्यामुळे फंगस वाढतात, फंगल इन्फेक्शन त्यामुळेच वाढतं. हा काय त्याच्यामुळेच वाढतं फंगल इन्फेक्शन.
आता या सगळ्याचं सार म्हणजे आता शेवटला जर तुम्हाला आम्हाला सांगायचं झालेल की एक आयडियल डाएट कसं असलं पाहिजे या काळामध्ये, तर तुम्ही आम्हाला कसं सांगाल की सगळ्यांना फॉलो करता येईल असं?
हां, म्हणजे सर्वसाधारणपणे सगळ्याच प्रकृतीच्या माणसांना फॉलो करण्यासाठी एक काही गोष्टी असतील तसं सांगता येईल. एक तर याच्यामध्ये कसं आहे, सकाळी लवकर उठणं, थोडासा व्यायाम करायचा असेल ज्याला खरंच बाबा मला थोडीशी माझी तब्येत जास्त आहे, मला व्यायाम मला डिस्कंटिन्यू नाही करता येत, त्यांनी नक्की थोडासा सूर्यनमस्कारसारखा व्यायाम करू शकताय.
हां.
इतरांनी पित्त आणि वात प्रकृतीच्या लोकांनी किंवा ज्यांना तब्येत मिडियम आहेत त्यांनी तुम्ही योगासन वगैरे तसं तर म्हणजे व्यायामात खंड पडू नका, पण बैठे व्यायाम तसं करू शकताय. सकाळी उठल्यावर तुम्ही चहा बंदच करायचा आहे, शक्यतो चहा बंद करा आणि तुम्ही जिऱ्याचं धने, जिरे, ओवा, बडीशेप याचं पाणी पिऊ शकताय. तुम्ही हे पाणी पितोय. आठ नऊ वाजता हलका नाश्ता, उपीट उपीट वगैरे असं घेऊ शकताय किंवा तुम्हाला अगदीच पाहिजे तर टोमॅटोची स्मूदी वगैरे घेऊ शकताय. अकरा बारा वाजता तुम्ही सॅलेड खाऊ शकताय, काय असेल ते एक टाईम सॅलेड खायचं आहे. ते बार दोन तीन वाजता किंवा एक दोनच्या दरम्यान तीनच्या दरम्यान तुम्ही वरीचा भात, ज्यांना उपवासाचंच आता ह्या गोष्टी करायच्या त्यांनी वरीचं तुम्ही हे करू शकता, वरीचा भात किंवा वरीचे मग कोणतेही पदार्थ अशा टाईपचं करू शकताय. सहा सात वाजता पुन्हा तुम्ही सॅलेड आणि थोडंसं ग्रीन टी चार पाच वाजता घेऊ शकताय. सहा सात वाजता थोडंसं सॅलेड घेऊ शकताय आणि अगदीच झोपताना म्हटलं तर अकरा वाजता पुन्हा जे धने जिऱ्याचं वगैरे पाणी घ्यायचं. याच्यानं कसं होतं, अग्निप्रदीप्त होईल, जेवण तुमचं एकच टाईम जात असणार आहे, सॅलेड जात असणार आहे, त्यामुळे तुमचं वजन महिन्याला तीन एक किलो तर या कोणत्याही प्रकृतीच्या माणसाला इन जनरल यात कमी होऊ शकतं. अशा टाईपचा सर्वसामान्य डाएट, ज्यांना व्यायाम उपवास पण करायचा आहे आणि मला थोडंसं खायचं आहे. फक्त उपवासामध्ये काय की तुम्ही उपवासामधलं भगर म्हणजे जो साबुदाणा आहे ना, तो साबुदाणा शक्यतो कट करा.
हां.
आणि उपवासाला सगळ्यात बेस्ट म्हणजे वरी, लिटल मिलेट्स जे जो प्रकार आहे ना, ते वरी घेतलं की तुम्हाला उपवास पण हे होतं, म्हणजे उपवासामध्ये एनर्जी मिळते, ते पचायला थोडासा वेळ लावतो म्हणून.
Thank you sir. की ॲक्च्युली चातुर्मास हा असं वाटत होतं की खूप मोठा कालावधी आणि या काळामध्ये आहार कसा ठेवावा हा आम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न होता आणि याची उत्तरं आम्हाला मिळाली की आहार चांगला ठेवून त्यासोबत आपलं आरोग्यही चांगलं ठेवता येऊ शकतं आणि बरेच प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून मिळाली, त्यासाठी खरंच thank you, तुम्ही आमच्या शोमध्ये आलात.
Thank you.